हाय, हॅलो, नमस्ते, गुड मॉर्निंग. मी Pravin Wagh. हा माझा यूट्यूबवरचा पहिलाच व्हिडिओ आहे. तरी पण ह्या व्हिडिओनिमित्त आपण काहीतरी एक चांगलं कार्यक्रम करावं म्हणून एक आपण घरातली जी काही कपडे आहेत छान छान ती आपण अनाथाश्रम किंवा अशा एका आमचे जे सहकारी आहेत त्यांना आपण हँडओव्हर करणार आहोत. तर एकच याचा उद्देश आहे की जे आता सध्या दिवाळी पण तोंडावर आलेली आहे, या दिवाळीनिमित्त गोरगरिबांच्याकडे त्यांना आपण काहीतरी मदत करावी म्हणून याच्या निमित्ताने आपण त्यांना छान छान कपडे आपण घरातली जी काही मुलांची जे काही कपडे आहेत ते दान करणार आहोत, त्यांना हँडओव्हर करणार आहोत. आमचे सहकारी मिस्टर मंदार भुसकुटे सर हे त्यांचा एक सहसंवेदना नावाचा एक ग्रुप आहे. ते ग्रुप त्यांची सौ मंदार भुसकुटे ह्या चालवते आणि दोघे मिळून चालवतात. जे काही आपल्या घरातले जे काही कपडे आहेत ते ते घेतात आणि त्या ज्या अनाथ आश्रम किंवा जे रस्त्यावरची जी माणसं आहेत ते त्यांना देत असतात. तर आपण या चला बघूयात की त्यांची जी काही कपडे आहेत, हा घरातल्या माझ्या म्हणजे मुलांची असे आपण बघूया. बघूया आता हे बघा, हे छान छान हे माझ्या मुलीचे स्तुतीचे हे कपडे आहेत. हे काही जे आहेत हे वेदांचे मुलाचे कपडे आहेत. हे आमच्या पत्नी रश्मी यांचे कपडे आहेत. हे माझे हे स्वतःचे काही जे आता सध्या येत नाहीत ते चांगले अशा प्रकारचे कपडे आहेत. हे जे सर्व काही कपडे आहेत हे आपण यांना आपण एका बॉक्समध्ये प्रॉपरली पॅक करून हे आपण हे मंदार सरांना हँडओव्हर करणार आहोत. ही आपली काहीतरी फुलाची पाकळी म्हणून काहीतरी मदत करणार आहोत. तसंच आपण पुढे पण त्यांना काही ग्रॉसरी पण देणार आहोत. तर अजून थोडं काही मी एक पुढं बोलू शकेल की आमचे एक सध्या पुण्यामध्ये स्थायिक असलेले अविनाशजी ढोले हे सध्या एक अशीच एक मदत करत असतात. बीड जिल्ह्यामध्ये दुष्काळग्रस्त हा भाग असतो सध्या आणि ह्या वर्षी पाऊस खूप झालेला आहे. तिथे भरपूर ओला दुष्काळ पडलेला आहे. तिथे जे जे काही शांतिवन आणि सेवातीर्थ नावाची एक जी काही बीड जिल्ह्यातील संस्था आहे ती अनाथ मुलांना किंवा जे ऊसतोडीचे जे कामगार आहेत त्यांची मुले असतात तिथे. तर जे ज्यांच्या शेतामधले जे काही धान्य होतं ते त्या पाण्यामध्ये सर्व काही वाहून गेलेलं आहे. त्यानिमित्ताने जे अविनाशजी ढोले आहे सध्या पुण्यामध्ये स्थायिक, ते त्यांना आपण दरवर्षी I think 5-6 वर्षापासून ते हा उपक्रम चालवतात, त्यांना आपण थोडी थोडी असं मदत करत असतो. तर माझी तुम्हा सर्वांना हीच विनंती राहील की आपण पण थोडासा आपला खारीचा वाटा त्यांना द्यावा. मी डिटेल त्यांचं जे काही डिटेल असेल ते तुम्हाला देईल, जे काही इच्छुक असतील त्यांना. तर मी याच्या उपक्रमातून असा हा माझा एक छोटासा एक व्हिडिओ आहे. या कार्यक्रमाचा एकच व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे, जनसेवा हीच ईश्वर सेवा आहे. त्यामुळे तुमची पण थोडी थोडी या मदतीमध्ये तुमचा पण खारीचा वाटा असू द्या. धन्यवाद. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा.